नमस्कार मित्रांनो, तर आता सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे मराठा समाजाला या ठिकाणी आरक्षण जाहीर करण्यात आलेलं आहे आणि यासाठी महाराष्ट्र सरकारने GR पण जाहीर करण्यात आलेला आहे. तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा.
त्यांचं म्हणणं काय आहे, हैदराबाद नीट वाचा, फुल स्टॉप कुठे आहे आणि कॉमा कुठे आहे. हैदराबाद गॅझेटियरच्या अंमलबजावणीसाठी प्रस्तावित शासन निर्णयास मंत्रिमंडळ उपसमिती मान्यता देत आहे. कोणाला? हैदराबाद गॅझेटियरला. तिथं फुल स्टॉप आहे एक. पुढं या शासन निर्णयानुसार म्हणजे कोणत्या गॅझेटियरच्या शासन निर्णयानुसार मराठा जातीच्या व्यक्तींच्या गावातील, कुळातील, नातेसंबंधातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास फुल स्टॉपच्या वरच्याच्या आधारे असल्यास आधारे स्थानिक चौकशी करून नातेसंबंधाला द्यायचंय ना, चौकशी करून कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्याबाबत कारवाई प्रस्तावित आहे. हे विषय दोन जागेवर पॅरेग्राफ झाले त्याचे. अरे मग सांगितलंच ना मी त्यांना, तुम्ही जेव्हा GR घेऊन येते तेव्हा तुमच्याच हाताने उपोषण सोडू, तोवर उपोषण सोडत नाही ना मी.
आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील आणि शिष्टमंडळ याच ठिकाणी थांबणारे अधिकारी तो GR घेऊन येतील आणि मनोज जरांगे यांना दिला जाईल आणि त्यानंतर ते आपलं उपोषण सोडतील.
3 GRची मागणी या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्याकडून करण्यात आलेली आहे. दोन संस्थान म्हणजे हैदराबाद संस्थान आणि सातारा औंध संस्थान यांचे दोन वेगवेगळे GR आणि सोबतच बाकीच्या मागण्यांचा एक GR काढा अशी मागणी त्यांच्याकडून करण्यात आली आहे. आणि प्रामुख्याने जरांगे पाटील यांची जी मागणी होती की मराठा आणि कुणबी एकच हा GR काढला जावा, तर या संदर्भातली प्रक्रिया ही किचकट आहे आणि महिनाभराचा यासाठी वेळ लागू शकतो असं विखे पाटलांकडून सांगण्यात आल्यानंतर जरांगेंनी पुढे असं म्हटलंय की 2 महिन्याचा यासाठी वेळ दिला असं सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे हा मुद्दा सुद्धा तिसऱ्या GR मध्ये येऊ शकतो.
ही दृश्य आपण पाहतो की हा GR काढला जाईल असं जेव्हा जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे, त्यांचं उपोषण यशस्वी झालेलं आहे. त्यानंतर मराठा बांधवांमध्ये या ठिकाणी उत्साह संचारलेला आहे.
त्यांनी हवा विखे पाटील साहेबांनी तरी पण सांगितलं GR तर देणारच आहेत, मराठा समाजाची मी फसगत करणार नाही, मी पण मराठा आहे. हा त्यांनी ते पण सांगितलंय, राजा आहेत ना, आपण राजाच्या घरात जाऊन बसतो तर बाहेरच यायचं नाही. हा.
आता पुढे आपल्याला हेच पाहायचं आहे की ह्या जे आरक्षण आहे हे कोणत्या भरतीपासून सुरू करण्यात येणार आहे. तर व्हिडिओ महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.